पहिली गोष्ट म्हणजे बातमी फुटली या सिनेमाचा टीजर लॉन्च झालाय खूप मस्त वाटते दिवशी एवढं सांगेन की एक इंटरेस्टिंग फिल्म आहे तुम्ही टीजर मध्ये बघितलं असेल तर थोडस सस्पेन्स आहे पण एक ड्रामा ह्युमर सस्पेन्स अशी फिल्म आहे आमचे जैनेश सर आणि विशाल सर यांनी डीबीए फिल्म बिरे केली अमन सरांनी पण आज ट्रेलर बघून खूप बरं वाटतंय आणि आजच्या दिवशी एवढं सांगेल की दिग्गज कलाकारांची फौज आहे इंटरेस्टिंग गोष्ट आहे मायबापर असेल की मराठी प्रेक्षकांना मनोरंजन होईल अशी गोष्ट आहे आणि काही सरप्राईज एलिमेंट पण आहेत पण आज ट्रेलर लॉन्च झाला याचा आनंद आहे प्रीतम कागने रोहिणी हट्टगडी मॅम आणि सर मोनाळे सर या सिनेमात आहे या टीजर मध्ये काय बोलू खूप मस्त वाटते आहे तो गोड आहे आणि जो दिसतोय तो एवढं त्यांनी उभारून टाळ मी फार म्हणू शकतो वा खूप काही गोष्टी सांगितल्या असत्या पण काय आहे टीजर आहे ना तुम्ही तेवढं सांगतात पण रिपीट मध्ये ट्रेलरला सांगायला पण एवढ्या मोठ्या लोकांबरोबर काम करायची संधी मिळते याचा कलाकार म्हणून आनंद आणि तुझी अभिमान दिग्गज लोक दिग्गज आहेत ते म्हणजे मी सिनेमा ह्या सिनेमाचा भाग होण्याचं मुख्य कारण म्हणजे प्रीतम कागणे जिने ह्या ना माझं नाव सुजित केलं या फिल्म साठी आणि रोहिणी मॅम आणि मोहन आगाई सरांकडे काम करे संधी आणि ती पुरेपूर मी टीजर मध्ये पाहत असेल तर मी बऱ्यापैकी बऱ्यापैकी त्यांच्या समोर प्रेशरने घेऊन छान काम करण्याचा प्रयत्न केला आणि खूप छान छान कॅरेक्टर माझ्या आयुष्यात आहेत त्यातलं हे फक्त विनोदी कॅरेक्टर नाही एवढं आता टीजरच्या निमित्ताने सांग आणि संपूर्ण टीमला खूप साऱ्या शुभेच्छा आणि तुम्हालाही तुम्ही सगळे मस्त आहात तुम्ही प्रेम करता थँक्यू पण एक आतली बातली आतली बातमी फुटली असं जे नाव आहे जर एखादी बातमी कोणती अशी असेल जी सेट वरची फोडायची असेल तर ती कोणती सहा जून ला आमचा सिनेमा येतो ही बातमी आज फोडतो आणि हे नाव आमच्या विशाल सरांनी ठेवलंय त्यांना ते नाव प्रचंड आवडलंय आणि ते त्या सिनेमाशी आहे आहेत थँक्यू थँक्यू